तुमचे धन्यवाद. यानंतर भोई समाजाच्या वतीने बच्चूभाऊंचं विजयी स्वागत पाठिंबा देऊन करण्यात येत आहे. मी नंदकिशोरजी कुईटे, राजेंद्रजी पारिसे, अतुल पारिसे, सुनील पारिसे, मोहन लोखाट, बाळासाहेब डाहे आणि मोहन कुरवाळे यांना विनंती करतो की त्यांनी बच्चूभाऊंचं स्वागत करावं. तसेच All India Muslim OBC organisation तर्फे त्याचे राष्ट्रीय अध्यक्ष हाजी मोहम्मद शब्बीर अन्सारी यांच्यातर्फे बच्चूभाऊंना जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे. सर्वांनी त्यांचं टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया. यानंतर बळवंत भाऊ गाठे, शिवसेना शिंदे गटाचे अनुसूचित जाती जमातीचे जिल्हाध्यक्ष हे प्रहारमध्ये प्रवेश करत आहे. बच्चूभाऊंना विनंती आहे की त्यांचं पुष्पगुच्छ देऊन आपण प्रहारमध्ये स्वागत करून घ्यावं, ही नम्र विनंती. हॅलो. यानंतर ज्यांच्या भाषणाची आपण आतुरतेने वाट पाहत होता त्या बच्चूभाऊंना विनंती करतो की त्यांनी आपल्याला संबोधित करावं.
बोल भारत माता की, पूज्य छत्रपती शिवाजी महाराज की, पूज्य बाबासाहेब आंबेडकर की, महात्मा ज्योतिबा फुले की, अहिल्यादेवी होळकर की, अण्णाभाऊ साठे की, बोला मौलाना आझाद की. धन्यवाद. या ग्राउंडचं मैदान भरण्याचा इतिहास ह्या आमच्या कार्यकर्त्याने केला, म्हणून बच्चू कडूचा तुम्हाला मानाचा मुजरा. इथे बच्चू कडूच्या प्रचाराला नेता आणावं लागत नाही. नेता आणला कोणी तर परिवर्तन होत नाही. पण हा मासाचा कार्यकर्ता जेव्हा उभा राहतो तेव्हा सगळ्या लाटा आम्ही पाहतो परत केल्याशिवाय राहणार नाही, राहत नाही असा कार्यकर्ता झालाय. तुमच्या येण्याने मित्र आम्ही पाहतो बाजू पलटली आणि बाजू पलटली तर काय झालं माहित आहे? जैन मायासाठी खड्डा खोदला होता, ते दोघे जण एवढ्या खड्ड्यात जाऊन पडले का आता भुईगर काढून आपल्यालाच बाहेर काढावं लागेल. म्हणजे आम्ही भाजपची तिकीट मॅनेज करून काँग्रेसला काढतो. आता त्याला माहित पडलं काँग्रेसच खड्ड्यात गेली तर काढू कोणाला सायाले. व्यवस्था अशी करून ठेवली कि तुम आप हमारे नजदीक भी नहीं आ सकते. तुम दोनों में तय करना है कि दूसरा तीसरा नंबर किसका लेना है, किसको आपको तय करना है. हम तो एक नंबर में कहीं से आ गए और कहीं से उसके बाहर भी चल गए. 1+ हो गए हम, 1+. सुरुवातीला असे सांगत जाय, बस यावं काही जमत नाही म्हणे गळ्याचं, आता काही जमत नाही म्हणे गळ्याचं. आता थोडस पाहिलं तर म्हणते आता आपलं काही जमत नाही म्हणते घडिया. मित्र, मी या कार्यकर्त्याला तुम्हाला मानाचा मुजरा अर्पण करतो. हा Bacchu Kadu गेल्या 15 दिवसापासून मतदारसंघात नाही, गाव खेड्यात फिरला नाही, पण माझा लहान सहान मोठा कार्यकर्ता मित्र हो, Bacchu Kadu नाही आहे. आता ताकदीनं फिरायला लागला, फोन करायला लागला, बच्चू भाऊ पैसे नसेल तर परवा नाही, तुम्ही तिकडे लढा महाराष्ट्रासाठी. हा कार्यकर्ता अचलपूर जिंकून दिल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही जिंकवलं मित्र आमच्या अचलपुराला, तुम्हाला मानव तेवढे उपकार कमीच आहे. अरे कोणी आम्ही पाहतोय हिंदू आला, मुसलमान आला, बौद्ध आला, हिंदी भाषिक आला, मराठी भाषिक आला, अख्खा हिंदुस्थान आला रे. बच्चू कडूला निवडून द्याले, अख्खा हिंदुस्थान उभा झाला. येताना पाहत होतो एक जोडी उभी होती, एकाच्या डोक्यात भगवी टोपी होती आणि दुसऱ्याच्या डोक्यात मुस्लिम टोपी होती आणि तिथून बॅट दाखवत होते निळ्या रंगाची. म्हटलं ये है बात, ये है हमारा हिंदुस्तान, ये हमारा हिंदुस्तान है. बटने और कटने की बात नहीं, जोड़ने की बात करेंगे. पूरा हिंदुस्तान, पूरा हिंदुस्तान हम किसानों के, मजदूरों के लिए लड़ाएंगे. मित्रो, इडा पिडा जाऊ दे, बळीच राज्य येऊ दे. आमचे विजय भाऊ मोठे बंधू म्हणाचे, आमचे शरद जोशी म्हणाचे, इडा पिडा गेली नाही, बळीचं राज्य काही आलं नाही. 75 वर्ष झाले मित्र हो, 75 वर्ष झाले.
गरिबाची दशा बदलू शकले नाही, गरिबाची शाळेचं चांगलं धोरण सरकार घेऊ शकलं नाही, आरोग्य व्यवस्थेचे तीन तेरा करून टाकले आणि सोयाबीनच्या भावात 2000चा काटा मारला आणि कापसाचे बेभाव विकावं लागतं. हेच काय रे तुमचं खऱ्या अर्थानं सरकार? हेच सरकार होय का ते? काँग्रेस काय आणि भाजप काय, एकाच माळ्याचे दोन मणी आहे साले, एकाच माळ्याचे दोन मणी आहे. इथं छोटा व्यापारी मेला, शेतकरी मेला, मजूर मेला, इमानदारीनं जगला तो खड्ड्यात गेला आणि बेमानीनं जगला तो खरा जगला, अशी अवस्था है. वार तो इस पर करना है हमको, वार इस पर करना है. Bacchu Kadu यहां से जब चुन के जाएगा तो अकेला नहीं जाएगा, 10 को लेके जाएगा और सरकार हमारी बनाएंगे, हम सरकार को बनाएंगे. तिथं अपंगाचा पगार 6,000 झालेला असेल, घरकुल 1.25 लाखाचं नाही मूर्ख हो कांग्रेस और भाजप वालों, 5 लाख का घरकुल होगा गरीब का, 5 लाख. अरे तुमचा संडास 10 लाखाचा होते बेन, आमचं घर 1.25 लाखात कसा होते हा विचारणारा Bacchu Kadu महाराष्ट्रात मी पाहतोय, महाराष्ट्रात फक्त एकटा आहे, लक्षात घ्या. ही हिंदू मुसलमानाची लढाई नाही, ही जातीपातीची लढाई नाही मित्र, ही लढाई खऱ्या अर्थानं हक्काची आहे, काम करणाऱ्या कष्टकऱ्याची लढाई आहे आणि त्या लढाईत तुम्ही गेल्या 20 वर्षापासून सामील आहे. तुमचं मी अजान सुरू आहे पण तर सायलेंटमध्ये घेतो, जोरानं बोलत नाही, म्हणजे ते पण होईल, कारण 10च मिनिट राहिले. मित्र आपण लक्षात घ्या, कारण 10 मिनिटं राहिले. किती आहे? 20 मिनिटं आहे. 6 किती वाजले? बर, नक्की सांगा कोणी 10 मिनिटं. ठीक आहे, ठीक ठीक. आहे का? ठीक आहे, म्हणजे आपल्या 17 मिनिटं आहे. मला सांगतो 2 मिनिटं 5 मिनिटं अगोदर सांग, ठीक आहे.
त्या दिवशी आमच्या प्रीतीताई बंडच्या प्रचाराला गेलो, आरती सुरू झाली आणि सभा थांबवली. योगायोगानं अजान सुरू झाली आणि पुन्हा आपण सभा थांबवली. हा आदर आहे, लक्षात घ्या. हा आदर सगळ्यांना ठेवला पाहिजे. आणि याचा अर्थ कोणी वेगळा काढतात तसं डोक्यात घ्यायचं काही गरज नसतं, बिलकुल गरज नसते. थोडं थांबा, 5 मिनिटातच उरकवतो. ताई थोडं थांबा, कोणी जाऊ नका प्लीज. थोडं 5-10 मिनिटात उरकवतो. हो गया. बोल भारत माता की. मित्र लक्षात घ्या, ही निवडणूक यावेळेस पाहिजे तेवढी सोपी नव्हती. कारण आम्ही पाहतोय सगळे काही व्यूहरचना लढल्या जात होत्या, करत केल्या जात होत्या, त्या मुंबई स्तरावरून मोठ्या नेत्याकडून होत होत्या. आजही आम्ही पाहतोय जे काही प्रयत्न होत आहे, काही करा पण बच्चू कडूले पाळा, अशी जे काही मनसुबे काही मोठ्या पक्षानं मांडले होते, त्या सगळ्या मोठ्या नेत्यांनी एकत्र होऊन हे सगळी रचना रचली होती. दोन मोठे पक्ष एकत्र होऊन कामाला लागले होते मित्र. ऍडजस्टमेंट झाली होती, काही झालं चालेल पण Bacchu Kadu पडला पाहिजे. मी भेलो होतो, मी म्हटलं यावेळेस गेम लावते का काय माहित आपला. आणि मग अशा वेळेस मी कार्यकर्त्याच्या मिटिंगा घेतल्या, विचारत गेलो, का रे भाऊ कसं आहे बे गाव तुय? म्हणजे सहाचे 2-3 लोक एकत्र होऊन आले म्हणे, दोन पार्टीचे, 2-3 पार्टीचे लोक. मग आपलं जमन नाही काय? वा वा, जमन काऊन नाही? आणि हा सगळा गोंधळ चालू असताना जसा अर्ज भरला आणि कार्यकर्ता या सगळ्या मोहिमेत सहभागी झाला, चित्र बदललं, चित्र बदललं. कार्यकर्त्याचा स्पर्श माझ्या अर्जाले झाला आणि चित्र बदलून टाकलं मित्र हो तुमच्या एका स्पर्शानं.
तुमच्या येण्यानं जाण्यानं हे चित्र बदललं आणि आता असं बदललं का कार्यकर्त्याला आता विचारतो, कार्य कसं आहे रे? म्हणे बच्चू भाऊ 30 हजाराची लीड तर आरामशीर भेटन म्हणे यावेळेस. 30 हजाराची लीड आरामशीर भेटन म्हणे बच्चू भाऊ. कुछ भी हो जाए लेकिन पीछे नहीं, आगे बढ़ने वाला प्रवास है अपना. मित्र, प्रत्येक वेळनं आपलं मतदान वाढत चाललेलं आहे. प्रहारनं प्रत्येक वेळनं आणि नवीन कार्यकर्ते आले. काय आम्ही पाहतोय, नशिबान आहे तुम्ही आम्ही काय या एका महिन्यामध्ये सगळ्या पार्टीतले 2,000 कार्यकर्ते प्रहारमध्ये आले. 2,000, 2,000च्या वर असतील. नवे जुने अशी सांगड घातली आणि पाहता पाहता आजची सभा रेकॉर्ड ब्रेक केली, रेकॉर्ड ब्रेक. आम्ही पाहतोय सकाळी 10 वाजतापासून निघाला कार्यकर्ता इंचभर हटून निराला. तुमचे मानाव तेवढे उपकार कमी आहे रे, कसे फेडा याची कधी कधी चिंता वाटत. एवढे कष्ट आपण करताय. मी गाडीत बसता बसता विचार करत होतो का माझे कष्ट काही कमी पडतं का? हा कार्यकर्ता तहान भूक विसरून जसं म्हणन तशा पद्धतीनं येतं. मित्र, माझ्यासारखा नशीबवान माणूस हिंदुस्थानात नसन, हिंदुस्थानात नसन. अरे जात नाही, पाहत नाही, धर्म नाही, पंथ नाही, पक्ष नाही, पैसा नाही आणि तरी सुद्धा मित्र हो तुम्ही एवढ्या ताकदीनं येत आहे. बलावतं तेव्हा हजर असतं. मोर्चा काढू दे, रक्तदान करू दे, सेवा करू दे, काही करू दे, तुमची तयारी मात्र ना कधी तुमच्या तोंडात Bacchu Kadu ऐकला नाही. बच्चू कडूचा सलाम आहे, मानाचा मुजरा आहे तुम्हाला, मानाचा मुजरा आहे मित्र. एका माणसासाठी किती कराव कार्यकर्त्यानं, मला वाटतं ते फक्त येऊन अचलपुरातच पाहिलं पाहिजे. नैनानं ज्या पद्धतीनं सांगितलं ती खरी सेवा सुरू करायची आहे. मित्र, एखाद्या पक्षात जाऊन आरामचं राजकारण मलाही करता आलं असतं, थोडी धावपळ कमी झाली असती, पैसाही खर्च कमी झाला असता, पण शेवटी जाऊन विचार येतं, कार्यकर्त्याचा चेहरा समोर येतं, अरे हा तर आमच्यासोबत निस्वार्थ ताकदीनं उभा राहिलाय. आरामच्या राजकारणापेक्षा मेहनतीचं राजकारण करू, पक्ष जाऊ दे मोठे सगळे, आपलीच पानटपरी उभी करू आणि उभ्या महाराष्ट्रात आम्ही पाहतो ते मिळू.
पाहता पाहता आज अवघ्या महाराष्ट्राला गवसणी घातली. कधी काळी अचलपुरात लढणारा Bacchu Kadu आज महाराष्ट्रात लढायला लागला, ते फक्त इथल्या मतदारामुळे आणि तुमच्यामुळे. मित्र, आज 40 उमेदवार आपण उभं केले. काल आम्ही वामनराव चटपच्या आम्ही पाहतो सभेला गेलो, तिथे आमचा एक अझर अली नावाचा दुसरा उमेदवार होता, आमचा जय बेलखेडे होता. प्रचंड गर्दी होती, लोक बच्चू कडूची वाट पाहत होते. लेट झालो म्हणून 1 किलोमीटरवर राजुऱ्यातले शेतकरी 1 किलोमीटर समोर चालून आले. मित्र, एवढा जिव्हाळा, जेवढा जीव तुम्ही लावताय तेवढा जीव महाराष्ट्रातला माणसं आता लावायला लागले, फक्त तुमच्यामुळं, तुमच्या खऱ्या अर्थ कार्यकर्त्यामुळं. आज ही लढाई आपण खऱ्या अर्थानं इडा पिडा जाऊ दे, शेतकऱ्याचं राज्य येऊ दे याच्याकडे घेऊन जातोय. काम करणारा, कष्ट करणारा, त्याची काही जात नसतं, धर्म नसतं, त्याचं काही पंथ नसतं. दुःख आलं अंगावर तर सगळ्यांनाच आम्ही पाहतोय सारख्या वेदना होते. हिंदूला वेगळ्या आणि मुसलमानाला वेगळ्या होत नाही भाऊ. आणि मग त्या वेदनेपर्यंत जाण्याचं काम आपण गेल्या 23-25 वर्षापासून अतिशय प्रामाणिकपणे केले. कधी मदत भेटन, आपण एखादा पेशंट नेला तर कधी विचार केला नाही हा मले मत मारन का नाही मारन. बरेचदा एखाद्या कार्यकर्त्यानं म्हटलं, बच्चू होतो आपल्याला शिव्या देते रे, कायले घेऊन जातो, अडकूळ अकूळ दे साल्याले. म्हटलं नाही रे, राजकारणासाठी सेवा करायची नाही, आशीर्वादासाठी सेवा करायची आहे. राजकारण तर नंतरची गोष्ट आहे मित्र, ती नंतरची गोष्ट आहे. आणि आज अचलपूर मतदारसंघाचा कायापालट करतोय आपण. येणारा काळ शिक्षणासाठी मजबूत धोरण निर्माण करेल. अवघा महाराष्ट्र या अचलपूरला आम्ही पाहतोय शिक्षणाच्या बाबतीत ओळखल्याशिवाय राहणार नाही, हा बच्चू कडूचा दावा आहे तुम्हाला. माझ्या गरीबाच्या पोराचं शिक्षण वेगळं आणि श्रीमंताचं शिक्षण वेगळं असं होणार नाही. त्याच ताकदीचं शिक्षण माझ्या गरीबातल्या गरीब माणसाला भेटलं पाहिजे या विचारानं आपण पाहतोय कदम टाकणार आहोत. आरोग्याची सेवा असेल, बचत गट असेल, उद्योगाची आम्ही पाहतोय. निजामपूरला आपण 15 कोटीचा संत्रा प्रोसेसिंग युनिट सुरू केलं. बैरमला 200 एकरवर आपण MIDC सुरू केली, त्याची मुहूर्तमेढ रोवली, चांदूर बाजारले झाली, कुरळपूर्णाला सूतगिरणी आपण उभी करतोय. आता तशा पद्धतीनं वाटचाल आपण सुरू केलेली आहे. एक वेगळ्या प्रकारची दिशा आपण देणार आहोत. आणि तुम्हाला मुद्दामून सांगतोय, तुमची छाती गर्वानं आम्ही पाहतो अभिमानानं फुलून निघेल असा येणारे दिवस असणार आहे, येणारे दिवस असणार आहे.
राजकारण जणू काही ह्या महाराष्ट्राचं आपल्या हाती येणार आहे. इथं सगळेजण शांतीनं राहील. श्रीकृष्णानं म्हटलं होतं, धर्मभाव से बड़ा होता है सेवा भाव. सेवा बहुत महत्वपूर्ण होती है और वही सेवा को लेकर हम हर हर आदमी का दिल जीतना है हमको. मित्रो, प्रत्येकांचा आम्ही पाहतो, प्रत्येकाचं मन जिंकता आलं पाहिजे. मी असा नशिबान आहे भाऊ, Bacchu Kadu लोक फक्त मतच नाही मारत, मत मारताना आशीर्वाद पण मारते. ही खरी आमची जीत आहे. आयुष्यात आम्ही हे जितलो आहे. आणि म्हणून जे काही आम्ही लढाई सुरू केली, 350 गुन्हे दाखल होणं हे काही गंमत आहे का भाऊ? 115 वेळा रक्तदान करायसाठी हा Bacchu Kadu हा समोर होता, रक्त प्यासाठी नव्हता. हे तेवढंच खरं आहे भाऊ, हे तेवढंच खरं आहे. 350 गुन्हे घेऊन फिरणं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, ज्याला पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याच्यासाठी पावलं पावली जाऊन, घरोघरी जाऊन उभं राहिलो. ज्याला चलता नाही आलं त्याला चलतं केलं, डोळ्यानं दिसत नसलं तरी त्याला बोलतं केलं, चलता आम्ही पाहतो दिसण्यासाठी ताकद दिली, ऐकायला नाही आलं तरी आम्ही मशीन होऊन उभं राहिलो. हे पुण्य फक्त तुमच्यामुळं मला कमावता आलं. हे खरं तर भागीदार तुम्ही आहे मित्र. आणि म्हणून आता 2 दिवस, एकच दिवस राहिला. लोक असं म्हणतंय, कत्तल की रात होंगी. तर मग विचार करतोय, कोणाकोणावर तू वार करशील? एवढाच मोठा समुदाय आहे, आता सगळे पिसैले असणार. अरे बाबा, आता कोणते मत फोडाव? कसं आहे, कमी असन तर फोडशील ना. समुद्रात वार करून चालत नाही आता. समुद्राचं पाणी फाकत नाही. प्रहारवर कत्तल की रात की जादू चलते नहीं. कत्तल करने वालों की कत्तल होंगी और हमारी जीत होंगी, हमारी जीत होंगी. उद्यापासून सगळेजण घरोघरी जावं लागन. आपण कशानं आम्ही पाहतोय, आपलं असं गेम आहे, प्रत्येक निवडणुकीत आपलं चिन्ह बदलते. निवडणूक झाली का चिन्ह बदलून जातं आणि पुन्हा लोकांपर्यंत चिन्ह घेऊन जावं लागतं. एक काळ असा होता का लोक माणसाले पाहेच नाही, चिन्हालेच पाहत जाय. गाय वासरू काय मार शिक्का, असंच होता काळ. पण आता काळ बदलला, लोक चिन्ह पाहत नाही, Bacchu Kadu आणि तुमच्या कामाले पाहत. त्याच्यानं बॅट आम्ही पाहतोय. ये बैट कोई तेंदुलकर की थोड़ी है, मेरे किसान की है, मजदूर की है, हिंदू की है, मुसलमान की है, बौद्ध की है, सबकी ये बैट है, मेरे गांव की है. हा शहर, हे शहर आम्ही पाहतोय आनंदानं फुलून निघालं पाहिजे. सगळे सुखा नानान आम्ही पाहतोय गुणा गोविंदानं राहिले पाहिजे. प्रत्येकाच्या घरात आनंद राहिला पाहिजे आणि त्याच ताकदीनं आमचं समोरचं पाऊल टाकलं गेलं पाहिजे. आज जे आम्ही पाहतोय या मंचकावर जे काही चेहरे दिसतं ते एका जातीपाती धर्माचे नाही. एवढ्या मोठ्या जातीचे नाव घेतले तर याले अर्धा तास लागन. सगळेच आले इथं, झाडून पुडून आले. छत्रपती शिवरायानं जसं 18 पगड जातीचे लोक एकत्र केले, देशातली राज्यातली देशमुखी घालवली, पाटीलकी घालवली, देशपांडे घालवले, कुलकर्णी घालवले, कारण ते वतनदार होते आणि वतनातून सामान्य शेतकऱ्याच्या खिशात हात टाकत होते. लढाई धर्म आणि जातीची नव्हती, लढाई न्याय आणि अन्यायाची होती आणि तेच लढाई आम्हाला लढायची आहे. मित्रो, तुमच्या साक्षीनं सांगतोय, येणारा काळ हा आपला राहील, प्रहारचा राहील, तुमचा राहील, अभिमानाचा राहील, गर्वाचा राहील, सुखाचा राहील, आनंदाचा राहील, कारण येणारी सत्ता प्रहारची राहील, प्रहारची राहील. आणि म्हणून आम्ही पाहतोय सगळ्यांना आत्या आम्ही पाहतोय शुभेच्छा देतो. सगळे जे काही आले असन, मला थोडी भीती आहे, आरामशी जा, गाडी चालवत. माझ्यासमोर एका पोट्ट्यानं एवढी आडवी गाडी टाकली, माली छाती धडकून गेली. असं असं मधातच काय येऊ नका देऊ आणि अतिशय शांततेने जा. जे आले त्यांनी मॅसेज करा, जय हिंद, बोल भारत माता की.